चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड यांच्या डोळ्यातून 60 जिवंत अळ्या काढण्यात आल्या. शेतात काम करताना डोळ्यात माती गेली आणि नंतर त्रास वाढला. नेत्रतज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरलवार यांनी 2 तासांची तपासणी करून एकेक अळी काढली, ज्यामुळे महिलेचा डोळा सुरक्षित राहिला. आता ज्योती गायकवाड यांना कोणताही त्रास नाही.
पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मला मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळया फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल 60 आळया त्या निघाल्या.
ते नेमकं काय झालं होतं? शेतात काम करताना काय झालं होतं मला सांगा बरं.
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असेल काही जसं खडा बिडा काही असेल डोळ्यातून गेला असेल तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकलं घरी आल्यावरती आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरकडे आलो.
आता काही त्रास आहे?
आता त्रास नाही आहे, आता normally.
Follow Use OTT News. Thanks for watching.